पीक विम्यासंदर्भात आज शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज बत्तीस जिल्ह्यात पीक विमा जमा. तर यामध्ये या तालुक्यांचा व या जिल्ह्यांचा समावेश आहे. सर्वप्रथम आपण यामधून जे चेक करून घेऊ यामध्ये जे की कोणकोणते तालुक्यावर किती भरपाई इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये आता जे की पीक विम्याची रक्कम या तालुक्यांमध्ये पहिला जो आहे यामध्ये जे की तालुके आहे, त्यानंतर इथं जिल्हे आहे. तर इथं यवतमाळमध्ये जे आहे शेतकरी तीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, त्यापैकी मिळणारी जे काही मदत आहे बावीस कोटी एक्क्याण्णव लाख जे की शेतकऱ्यांना यवतमाळमध्ये इथं मिळणार आहे, जे की पीक विम्याची रक्कम आहे. त्यानंतर इथं कळंब, कळंबमध्ये जे काही शेतकरी आहेत तेवीस हजार सहाशे अडतीस, तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेला आहे शेतकऱ्यांसाठी पंचवीस कोटी त्र्याऐंशी लाख. त्यानंतर इथं तीन नंबरला जे आहे घाटंजी च शेतकरी जे आहे त्यामध्ये चौदा हजार आठशे एक्क्याण्णव, त्यानंतर निधी जे इथं आलेला आहे अठरा कोटी सत्याहत्तर लाख. राळेगावमध्ये जे आहे आठ हजार सहाशे शहाण्णव, तर त्यामध्ये जे काही आलेला निधी आहे चार कोटी त्रेसष्ट लाख. दारव्यामध्ये जे आहे एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर एकोणतीस कोटी बारा लाख जे की पीक विमा इथं आलेलं आहे. त्यानंतर नेर, नेरमध्ये जे आहे एकोणतीस हजार नऊशे दोन, तर त्यामध्ये जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत व निधी आलेला आहे तेवीस कोटी त्र्याण्णव लाख. आर्णीमध्ये जे काही इथं आलेलं आहे बत्तीस हजार नऊशे ब्याण्णव जे की शेतकरी पात्र निधी इथं तीस कोटी एकोणसाठ लाख जे की इथं आलेलं आहे. बाबुळगावमध्ये जे आहे सदतीस हजार सत्याहत्तर, तर त्यासाठी निधी इथं दोन कोटी चाळीस लाख आलेला आहे. पुसदमध्ये जे की तुम्हाला इथं संख्या कमी आहे तीनशे पासष्ट आहे, तर त्यासाठी सोळा लाख ब्याण्णव हजार निधी इथं आलेला आहे. त्यानंतर इथं डिग्रस तेवीस हजार सहाशे तीन, तर त्यासाठी अठरा कोटी अठरा कोटी अडुसष्ट लाख इथं आलेला आहे. त्याचप्रमाणे इथं उंबरखेड, तर उंबरखेडमध्ये जे आहे वीस हजार नऊशे सत्याऐंशी जे काही पात्र शेतकरी त्यासाठी एकोणीस कोटी एकवीस लाख रुपये निधी इथं आलेला आहे. महागावमध्ये जे की इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सर्वाधिक संख्याच्या बाबतीमध्ये महागाव तालुक्यामध्ये समोर आहे, तर त्यामध्ये बेचाळीस हजार तीनशे सत्तावन्न पात्र शेतकऱ्यांना पंचवीस कोटी सत्याऐंशी लाख आलेला आहे. पांढरकवडा, तर त्यासाठी तुम्हाला पाच हजार आठशे तेहतीस शेतकऱ्यांना तीन कोटी एकावन्न लाख रुपये. वणीमध्ये जे काही तीन हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना तीन कोटी एकोणनव्वद लाख तीन कोटी एकोणनव्वद लाख रुपये.
मारेगावमध्ये जे काही आलेलं आहे एकोणीस हजार नऊशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याऐंशी लाख. झरीसाठी जे काही आलेलं आहे यामध्ये चार हजार सातशे दोन, तर त्यासाठी आलेलं आहे सहा कोटी सहा लाख. तर आतापर्यंत आपण पाहिलेला आहे यवतमाळ, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, नेर, आर्णी, बाबुळगाव, पुसद, दिग्रस, उंबरखेड, महागाव, पांढरकवडा, वणी, मारेगाव, झरी. त्यानंतर आता यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये पहिलं जे आहे यामध्ये जिल्हा बीड. बीडमध्ये जे आहे एक लाख पासष्ट हजार दोनशे बेचाळीस. अकोल्यामध्ये जे आहे पंधरा हजार नऊशे चौवेचाळीस. अमरावतीमध्ये जे आहे सदतीस हजार चारशे एकोणचाळीस. बुलढाण्यामध्ये जे आहे अठ्ठेचाळीस हजार सातशे अठरा. वाशिममध्ये जे आहे पंचवीस हजार आठशे चाळीस. यवतमाळमध्ये जे आहे बत्तीस हजार तीनशे पंचावन्न. चंद्रपूरमध्ये जे आहे दहा हजार पाचशे अठरा. गडचिरोलीमध्ये जे आहे सतरा हजार तेवीस. गोंदियामध्ये जे आहे बारा हजार पाचशे सत्तर. वर्ध्यामध्ये जे आहे तेरा हजार नऊशे एकाहत्तर. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे बावीस हजार एकशे वीस. हिंगोलीमध्ये जे आहे त्याचप्रमाणे एकवीस हजार तीनशे बावीस. त्यानंतर जालनामध्ये जे आहे एकोणतीस हजार दोनशे अठरा. लातूरमध्ये जे आहे वीस हजार एकशे अठ्ठावीस. नांदेडमध्ये जे आहे सव्वीस हजार नऊशे सदतीस. भंडाऱ्यामध्ये जे आहे सहा हजार एकशे बासष्ट. त्याचप्रमाणे आतापर्यंत जिल्हे आपण बघितलेले आहे बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड आणि भंडारा. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी एक चार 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 सात या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या भरपाईची तक्रार नोंदवून व तुम्हाला पीक विमा मिळाला नाही याबाबत तक्रार करून राहिलेला पीक विमा तुम्हाला मिळवता येणार आहे. त्यानंतर जळगाव एक लाख तेहतीस हजार तीनशे सदतीस. परभणीमध्ये जे आहे वीस हजार दोनशे सहासष्ट. अहिल्यानगरमध्ये जे आहे सहासष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. धुळेमध्ये जे आहे बावीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस. नंदुरबारमध्ये जे आहे अठरा हजार एकशे पाच. नाशिकमध्ये जे आहे एकोणपन्नास हजार सहाशे अडतीस. कोल्हापूरमध्ये जे आहे चौदा हजार तीनशे त्रेसष्ट. पुणेमध्ये जे आहे छत्तीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव. सांगलीमध्ये जे आहे अकरा हजार पाचशे पंधरा.
साताऱ्यामध्ये जे आहे सहासष्ट हजार सहाशे चार, सोलापूरमध्ये जे आहे बावीस हजार चारशे दहा, त्यानंतर रायगडमध्ये जे आहे सतरा हजार एकशे शहाऐंशी, रत्नागिरीमध्ये जे आहे दहा हजार चारशे साठ, ठाणेमध्ये जे आहे तेरा हजार पाचशे एकोणनव्वद, पालघरमध्ये जे आहे तेरा हजार चारशे अठ्ठेचाळीस, सिंधुदुर्गमध्ये कमी आहे नऊशे एकतीस. तर यामध्ये आपण पाहिलेले आतापर्यंत जळगाव, परभणी, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग. तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विम्याची रक्कम आता या तालुक्यांमध्ये, या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप या बत्तीस जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना मिळालेला निधी नाही तर अशा जिल्ह्यात दोनशे सदतीस कोटी रुपये पुढील आठ दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये पीक विम्याची रक्कम आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं अखेर जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम खरीप व रब्बी त्याचप्रमाणे फळबागाचा पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी पीक विमा मिळाला नाही याबाबत पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरून तक्रार नोंदवायची आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.